निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. शिर्डी येथील the unique spa सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या हाय प्रोफाईल सेक्स रॅकेटवर पोलिसांनी छापा टाकून 4 परप्रांतीय पीडित मुलींची सुटका करून एका महिला आरोपीस ताब्यात घेतलंय. दि.21 डिसेंबर 2023 रोजी उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग संदीप मिटके यांना शिर्डी येथील पिंपळवाडी रोडच्या बाजूस the unique spa सेंटरच्या नावाखाली हाय प्रोफाईल सेक्स रॅकेट चालवून वेश्याव्यवसाय करून घेतला जात होता. याबाबत खात्रीशीर बातमी मिळाली होती. त्याप्रमाणे या ठिकाणी बनावट ग्राहक पाठवून पंचांसमक्ष छापा टाकून 4 पीडित परप्रांतीय मुलींची सुटका करण्यात आली. एक महिला एजंट आरोपीला ताब्यात देखील घेण्यात आले. आरोपींविरुद्ध अनैतिक व्यापारास प्रतिबंध कायद्यानुसार महिला पोलीस कर्मचारी सुनंदा भारमल यांच्या फिर्यादीवरून शिर्डी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, श्रीमती स्वाती भोर मॅडम, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप मिटके तसेच पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या पथकाने केली आहे. Rajsatta News bureau, Shirdi.